राम राम देवा बदामा.
तुझ्या मायला तुझ्या, आल्याबरोबर इज्जत घ्यायची कामं करतो का?
मी सुदामा आहे का मग?
हे बघा, बघा, बघ.
मी सुदामा आहे का?
अरे बाबा, तुझं नाव तरी काय?
नार्या.
<laughs> तुझ्या आई वडिलांनी किती छान नाव ठेवलंय.
हो.
मित्र नार्या.
धर्माने मुलाचा पोऱ्या. नागो बाहेर.
मी तुझ्या मागच्या बायकोचा पोरगा आहे.
तुला जे पडी ते म्हण.
या ठिकाणी तुला का बोलवलं?
काय बोलवलं?
अरे, नेहमीचा मार्ग सोडून गवळणी आडमार्गाने जात आहे.
हा.
आपण कुंजवनात जाऊ, त्यांचा रस्ता प्रतिबंध करू.
चलो.
चल माझ्या मागं.
चलो.
हे आलं कुंजवन.
हा गणकडी.
आता आलं कुंजवन.
मसन काय?
यालाच म्हणावं कुंजवन.
काय गाडी?
फिरव मला रात्रभर गिरिंग, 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 गिरिंग.
म्हणजे तुमले समजे गई तो का?
मग?
आवाज दे रे.
नालायक कुठला.
नालायक नाही, मी बडवा आहे. ओ भाऊ, मना जीव घाबरस बरं.
काय कुंजवनाची शोभा.
काय कुंजवनाची शोभा.
काय कुंजवनाची शोभा.
काय कुंजवनाची शोभा.
जणू काय इंद्रभुवन.
जशी उंदराची बाहुबल. ओ बा. आठवा यावी घात रे पाहुणा. ओ भाऊ.
इंदिरा भवनम. दोन कळमाची झाडं आहेत.
हा.
या झाडावर तू चढ, या झाडावर मी चढतो.
त्या मी झाडावर चढू?
हा.
आणि मा चढता येते ना.
मला चढता येस बा.
तुले चढता येई भो.
कसं काय रे बा?
तू माय बकऱ्या चारे भो. नाही आपा वो भाऊ.
बकरीचा माझ्या आईचा काय संबंध?
नाही, मी आधी ते कधी जंगल मा.
जंगल मा.
तू माय बकऱ्या चारती.
राहती.
मन मा बोकड्या चारायता. तू माय बकरी मन बापना बोकड्या घुशी गईता. तो कसा करे?
स्वतःच तोंड असलं म्हणजे काही बोलत असतं का रे बा? झाड ना झाडावर. या झाडावर मी चढतो. आली का गवळण धरली का?
दाबली.
आली का गवळण धरली का?
दाबली.
मारता मारता मेली तर?
मला पावली.
आणि जगली तर?
मिशनरी कामा. भाकरी टाकायला काम पडेल भाऊ. मी बी आतुर बाकडा.
काय?
जेवण पाणी खाऊ.
आली. आली.
आली.
आली.
आली.
कोण आली?
संडास.
ओय. बघ समोर. माझी राधा आली.
हा?
राधा. जा तिच्याकडे विचार, माल काय?
हा.
गेला का? आला का? काय काय सांगितलं?
तुन मायना फाटेल गोदड्या. चालली ना पाच. जाई राहणार.
काय रे? काय?
आई बायना तोंड कडे हो.
काय?
आई बायना तोंड.
नालायक, मागचा भाग आणि पुढचा भाग तुला कळत नाही का? त्या बाईचं तोंड आहे ना पलीकडे, माग पाट आहे, पाट. पाट. काय झालं हसायला?
30 पाट मग.
काय काय?
30 पाट.
हा.
सकाळी चार बोकड्या लिसे फिरांती.
काय? बकरी बोकड्याची पाट नाही.
मग?
ही पाट.
आई पाट का?
जा.
मग दगा बोक जाय रानू.
हा, नमस्कार.
नमस्कारचा चमत्कार, दोन म्हशी एक वखर तिथे याच्या काय समाचार?
अरे, याचं काय काम आहे रे? याचं काय काम आहे?
बाई माणसाला कुठे हेला लागतो का?
बोकड्या.
मागं बसा. बाई, तुम्ही त्यांचं सोडा.
हा, ये दादा, बाई.
अरे गाढवा, बोलण्याचा विषय सोडा.
हा, ते.
काय माल आपल्याकडं?
दूध आहे, दूध.
काय?
दूध आहे.
कितला लिटर ते सांग का?
बाई माणसाचं दूध कुठे विक्रीला निघतं?
बाईले निघत नाही?
नाही.
नक्की चढायला निघत अशी. मग आपल्याला नाही माहित भाऊ मग.
मागं बसा.
मग?
ए! दुधाचा भाव?
200 लिटर.
ए!
ए!
कधी विकलं होतं?
कधी घेतला होता का?
अरे घेता घेता आम्ही.
लहानशी शाणी झालो. नाही, उलट. हा, बरोबर आहे.
बाई, थोडं खाली उतरा ना.
अजिबात नाही.
संजू, पुढे. बायांशी कसं बोलावं हे तुला चांगलं माहिती आहे.
हा.
मग एक काम कर, त्या बाईचं आणि माझं असं जमून दे.
नाही भाऊ, ते आजूपर्यंत असं नाही करेल भाऊ मी. पहिले करू मी, अरे सोड दिला त्या काम. तेच ना.
तू काय समजला?
तेच.
अरे गाढवा, त्या बाईचा माझा व्यवहार जमून दे.
असं आहे का? मग तुम्ही चिरका. काय सरका, हा. ओ अक्का.
काय रे?
उतर ना.
अजिबात नाही रे.
हा?
ऐ.
दादा रे.
ऐ. ऐ.
काका, उमाने हॉस्पिटल आहे ना अजून.
ऐ. ऐ.
ओय.
ऐ.
ओय.
ऐ.
शर्ट सोड.
शर्ट?
हा, शर्ट.
बाई, जे थोडेफार गुण आहेत ना, त्यात पण हे तुझेच गुण आले असतील बहुतेक.
अरे, आपला तिथं
अजिबात उतरला नाही रे.
म्हणजे उतरत नाही?
अजिबात नाही रे.
आम्ही बी चढवलीत ना.
कुठं?
बाबाणीवर. मस्त आहे ना?
ए?
बाई, एक काम करा.
हा. काय?
माझ्या डोक्यावर घ्या.
हा.
चल आपल्या घरी.
चल.
हा आला माझा वाडा.
मेंढ्या सुटल्या.
तुझ्या माईला तुझ्या, तुला काय धनगर वाटलं?
खिलारी.
का हो? मी अशी विचारते, हे लाल लाल पिवळे पिवळे काय आहे?
ते मायना लंगा आहे. बापू बेटा डोळ्यात ताटू घ्या रे भाऊ. भाऊ, मग तुला डोळ्यात जीव घाबरत बरं मग.
काढवा. अरे माझ्या ह्याच्यात जर लंगा इतका मोठा असेल,
तर नाडा केवढा असेल?
लगेच माप घ्यायची तयारी. हा?
मापी घेत ना.
नालायक कुठे.
दादा, इकडे आहो. मस्त आहे.
बाई, माठ खाली ठेवा.
हे ठेवलं.
वरचा कपडा काढून टाका.
ओ अक्का, तो कपडा असा नको काढू ना.
संजू, बाईने माठ खाली ठेवलाय.
हा.
तू एक काम कर.
हा.
मध्ये बोट घाल आणि चाटून बघ.
हा, मधमा बोट घाल आणि हा? नाही भाऊ. भाऊ, काय बोलला तू?
बाईने माठ खाली ठेवलाय का नाही?
हा.
त्यात दूध किती आणि पाणी किती, हे तुला कळतं का नाही?
हा, मग?
मग एक काम कर, मध्ये बोट घाल आणि चाटून बघ.
हा. नाही भाऊ. नाही भाऊ. मनी जिंदगी तुना नाव पोरी, जिंदगी तुना नाव. मनी जिंदगी तुना नाव पोरी, जिंदगी तुना नाव. मनी जिंदगी तुना नाव पोरी, जिंदगी तुना नाव. याद करसी तू मना गाव ये पोरी, करसी तू मना गाव. याद करसी तू मना गाव ये पोरी. करसी.
तुझ्या मायला तुझ्या.
नाही भाऊ, बडीना मा चाटा.
बायाला सोडून दिला आणि माणसांच्या मागे लागला गाढवा.
बडीना मा चाटा लायरा ना.
मग काय करतोय?
नाही भाऊ, आप्पा.
हा.
मी चाट्या नाही.
मग आता काय काम करतोय?
मी सुग्या आहे.
माग बाई, माल मोजा, मी पैसे आणतो.
बाई, सांग, सांग.